नमस्कार, मी नीता पोतदार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सगळ्यात आधी एक नजर टाकूयात आजच्या टॉप 5 हेडलाईन्सवर. नागाळा पार्कात मध्यरात्री अज्ञातांचा थरार, नगरसेवक अर्जुन माने यांच्यासह 10 ते 12 वाहनांची तोडफोड. कोल्हापुरात कौटुंबिक वादातून खुनी हल्ला, कडोलीत भानामतीचा पर्दाफाश, घटस्फोटित पत्नीला घाबरवण्यासाठी खुद्द पतीनंच रचला होता अघोरी बनाव, पोलिसांनी ठोकल्या आरोपी पतीला बेड्या. कोल्हापूर हद्दवाढीसाठी महापौर RupaRaniNikm आक्रमक, हद्दवाढी कृती समितीसोबत घेतली बैठक. प्रशांत कोरटकर विरोधातील तपास अद्याप अपूर्ण का? इतिहास अभ्यासक IndrajeetSawant यांचा सवाल. आता पाहूयात दिवसभरातल्या घडामोडींचा सविस्तर आढावा. कोल्हापुरातील प्रतिष्ठित वस्ती असलेल्या नागाळ पार्क परिसरात मध्यरात्री एका अज्ञातानं धुमाकूळ घातला. मनोरुग्ण असलेल्या संशय असलेल्या या व्यक्तीनं माजी नगरसेवक अर्जुन माने यांच्या कारसह परिसरातील 10 ते 12 वाहनांची तोडफोड केली. तसेच एका व्यक्तीवर दगडाने हल्ला केल्याची घटना समोर येते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या संशयिताला ताब्यात घेतलं असून परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
काल नागाळा पार्क येथे महावीर कॉलेज एरियात एक वेडा माणूस येऊन प्रत्येकाच्या गाडीवर दगडफेक करून सगळ्यांच्या गाड्या फोडत निघालेला आणि एका माणसाच्या डोक्यात त्याने दगड घालून त्याला रक्तबंबाळही त्याने केलेलं आहे.
लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आठवड्यापूर्वी पती गणेश हुबाळे यानं केलेल्या मारहाणीत पत्नी स्वाती हुबाळे या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. पतीला अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. पोलिसांनी पतीवर खुनाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेकर या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
तर साधारण हे जे पती पत्नी होते यांचा 2012मध्ये लव्ह मॅरेज झालेलं होतं आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. शनिवार पेठेतच राहतात ते. त्यांच्यात एक वाद होत होते आणि ते वादात अनेक वेळा ते वाद त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न देखील केलेला होता. परंतु 7 तारखेला त्यांच्यात वाद झाले आणि ते वादातून पतीने त्या पत्नीला त्यांच्या मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी तिला उपचाराकामी DY Patil या ठिकाणी ॲडमिट केली ती हॉस्पिटल या ठिकाणी आणि मग नंतर सदर ठिकाणीच उपचार चालू होते आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. आणि ते मृत्यू झाल्यानंतर ते गळा दाबून त्याचा मृत्यू झाल्याचे ते तपासात निष्पन्न झालं. PM मध्ये पण तसंच आलं. आम्ही त्या मुली जी मयत महिला होती तिच्या भावाच्या तक्रारीवर गुन्हा नोंद केला आणि सदर गुन्ह्यात त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. गणेश उबाळे म्हणून आहे.
राधानगरी तालुक्यातील अखनूर येथे चोरट्यांनी दोन बंद घरांना लक्ष्य केलं. इलाई मुलानी यांच्या घरातून 1 लाखाचे सोन्याचे दागिना लंपास केलं, तर चोरीचे पुरावे नष्ट करण्यासाठी सीसीटीव्हीचा डीव्हीआर पळवला. दुसरीकडे गजानन रंगापुरे यांचंही घर फोडण्यात आले. परिसरात या घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलं असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे रात्रीची गस्त वाढवण्याची जोरदार मागणी केली आहे. कोडोलीत व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी झाडाला काळी बाहुली आणि फोटोला खिळा ठोकून झालेला भाणामती प्रकारानं खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला असून घटस्फोटित पत्नीच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी पती सागर जेऊरकर यानेच हे अघोरी कृत्य केल्याचं निष्पन्न झालंय. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत पतीला अटक करण्यात आली आहे. इतिहास अभ्यासक IndrajeetSawant यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत कोल्हापूर पोलिसांना नोटीस बजावली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द आणि धमकी प्रकरणातील संशयित प्रशांत कोरेटकर यांच्या विरोधात वर्षभरानंतरही चार्जशीट का दाखल झाली नाही, तो देशाबाहेर पळून गेलाय का, असा खोचक सवाल या नोटिसाद्वारे विचारण्यात आलाय.
काही विचारायचा प्रयत्न केला तरी त्यांच्याकडून काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत नाही आहे. पोलीस कुठल्या तरी दबावाखाली आहेत का, अशी एक शंका येण्या इतपत ते या सगळ्याचा निष्काळजीपणा करतायत असं वाटतं.
ShivJayanti च्या निमित्तानं अवघा महाराष्ट्र शिवमय झाला आहे. शिवरायांच्या विचारांचा वारसा सांगताना आजही अनेक पैलू उलगडणं बाकी आहे. याच निमित्तानं तरुण भारत संवादनं प्रख्यात इतिहास अभ्यासक IndrajeetSawant यांच्याशी खास संवाद साधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जडणघडणीत कोणाचा प्रभाव होता, त्यांना शौर्याची आणि स्वराज्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली, या प्रश्नाचं उत्तर IndrajeetSawant यांनी या मुलाखतीत दिले. पाहुयात त्या मुलाखतीतील ही विशेष झलक.
शिवछत्रपतींची काही पत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यातल्या एक दोन पत्रांमध्ये त्यांनी आऊसाहेबांची शपथ घेतलेली आहे. म्हणजे आऊसाहेब म्हणजे शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊसाहेब. आणि आपण असं म्हणतो की जर जिजाऊसाहेब नसत्या तर शिवराय घडले नसते, असं आपण म्हणतो. शिवाजी महाराजांच्या जीवनावर, संपूर्ण जीवनावर हा सगळ्यात जास्त प्रभाव हा त्यांच्या आईचा आहे, जिजाऊसाहेबांचा आहे आणि त्याच्यानंतरचा प्रभाव त्यांच्या पिताजींचा आहे.
IndrajeetSawant यांची ही संपूर्ण मुलाखत आणि शिवरायांच्या आयुष्यातील अनेक न उलगडलेले पैलू तुम्हाला ShivJayanti च्या दिवशी आपल्या तरुण भारत कोल्हापूरच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही विशेष मुलाखत पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही मुलाखत पाहायला विसरू नका.
महापौर पदापेक्षा शहराची हद्दवाढ अधिक महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन महापौर RupaRaniNikm यांनी केलंय. हद्दवाढ कृती समितीसोबत झालेल्या बैठकीत त्यांनी पालकमंत्र्यांसोबत लवकरच बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. तसेच हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रशासकीय स्तरावर सर्व सहकार्य करण्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
एक महापौर म्हणून मला असं वाटतं की प्रथमतः आपण कोल्हापूर शहरच इतकं सुंदर, सुस्थितीत आणि सगळ्या सोयीनुसार करूयात की जेणेकरून त्या लोकांचाही ओढा नक्कीच आपणहून कोल्हापूर शहरासाठी येईल असं मला वाटतं. या अनुषंगाने चांगल्या पद्धतीनं गांभीर्याने मी स्वतः विचार करणार आहे. गेले अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न निकालात कसा निघेल माझ्या या कालावधीमध्ये याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल आणि त्याचीच एक पुढची पायरी म्हणून फक्त बोलावं कमी आणि करून जादा दाखवावं या अनुषंगाने त्याच्यामध्ये लागणारा प्रत्येक गोष्टीचा पाया भरण्याचं काम येणाऱ्या नजदीकच्या काळामध्ये मी वरिष्ठ नेत्यांशी भेटून मग त्याच्यामध्ये पालकमंत्री असतील किंवा आदरणीय चंद्रकांतदादा असतील, खासदार साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, या सगळ्यांशी बोलून आणि मग त्याच पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा कामाचा रिझल्ट मिळावा यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा मी मीटिंग करून देण्याचा माझा मानस आहे.
कोल्हापूर म्हणलं की डोळ्यासमोर येतो तर झणझणीत तांबडा पांढरा रस्सा आणि जिभेवर रेंगाळणारी कोल्हापुरी चव. कोल्हापूरकरांना तांबडा पांढरा फस्त करण्यासाठी कोणत्याही निमित्ताची गरज लागत नाही. म्हणूनच पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं महिलांसाठी खास रस्सा मंडळाचं आयोजन केलं होतं. पारंपरिक मसाल्यांचा सुवास, मटणाचे विविध प्रकार आणि कोल्हापुरी तांबडा पांढऱ्याचा बेत या उपक्रमाला कोल्हापूरच्या महिलांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आता कोल्हापूरच्या खाद्य संस्कृतीला एक नवा पैलू मिळालाय असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. चला तर मग पाहूयात महिलांच्या झणझणीत रस्सा मंडळाची ही खास झलक.
कोल्हापूर म्हणजे तांबडा पांढरा. कोल्हापूरकरांना तांबडा पांढरा खायला काही निमित्त लागत नाही. RassaMandal हे त्याच्यापैकी एक. पुरुष मंडळी एकत्र येऊन पार्टी करतात हो थोडक्यात. आता अशीच रस्सा मंडळं महिलांची सुरू झालेत. चला बघूया कसं असतंय RassaMandal. कोल्हापुरात एक परंपरा अगदी आठवणीनं जपली गेली. आठवड्याला एकदा किंवा महिन्यातून 2 वेळा RassaMandal करायचंच हे अगदी ठरूनच गेलंय. RassaMandal हे नाव जरा झणझणीत आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक माहिती आणि जिल्हाभरातील बातम्यांच्या सविस्तर विश्लेषणासाठी पाहत राहा TarunBharatSamvad. पुन्हा भेटूयात नव्या अपडेटसाठी. तोपर्यंत नमस्कार.